एअर इंडिया AI-171 अपघातावर बॉलिवूड शोक. शाहरुख, आमिर, करीना यांच्यासह अनेक सेलिब्रिटी अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांसाठी शोक व्यक्त केला. सलमान, करणने कार्यक्रम रद्द केले. दीपिका पदुकोणने अल्लू अर्जुनच्या AA22 XA6 sci-fi चित्रपटात सहभागी निश्चित केला आहे. स्पिरिट सोडल्यानंतर चर्चेत. housefull 5ची मध्यम सुरुवात. अक्षय कुमारच्या housefull 5ला 6 जूनला 13.62% प्रेक्षक मिळाले, पण छावा, रेड 2च्या तुलनेत कमी प्रतिसाद. आमिरचा सुपरनॅचरल चित्रपट. आमिर खानने नव्या सुपरनॅचरल थीमच्या चित्रपटाची घोषणा केली, चाहत्यांमध्ये उत्साह. करण कार्तिकच्या वादावर स्पष्टीकरण. करण जोहरने कार्तिक आर्यनसोबतच्या व्यावसायिक वादावर खुलासा केला, चर्चेला उधाण आले. विवेक ओबराय रामायणात. विवेक ओबरायच्या रामायण चित्रपटातील भूमिकेची घोषणा, प्रेक्षकांमध्ये उत्सुकता. शिल्पा आणि राजचा क्रोएशियात वाद. राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी यांच्यात क्रोएशियातील भांडणाची बातमी, माध्यमांमध्ये चर्चा. करिश्मा कपूरचे एक्स पती संजय कपूर यांचं निधन. वयाच्या 53व्या वर्षी हार्ट अटॅकने निधन. सितारे जमीन पर रिलीजची तयारी. आमिरच्या सितारे जमीन पर चित्रपटाचा जून 2025 मध्ये 1250 स्क्रीन्सवर रिलीज, उत्साह वाढला. ज्ञानवापी फाईल्सची घोषणा. ज्ञानवापी फाईल्स क्राईम ड्रामा 27 जून 2025ला मर्यादित रिलीजसाठी सज्ज. खऱ्या घटनेवर आधारित कथा चर्चेत.